धुळ्यात माजी सैनिकांतर्फे महार रेजिमेंटचा 84वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नाने 1 ऑक्टोबर 1941 रोजी स्थापन झालेली युद्ध रणक्षेत्र पदकांनी सन्मानित शूरवीरांची महार रेजिमेंटचा 84वा स्थापना दिवस माजी सैनिकांतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यशसिद्धी माजी सैनिक सेवा संघ, महार रेजिमेंट धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव यांच्यातर्फे वर्धापन दिवस शहरातील शिवतीर्थाजवळील जिल्हा सैनिक बहुउद्देशीय हॉल येथे पार पडला. प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून माजी सैनिकांकडून मानवंदना देण्यात आली. तेथून रॅलीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर रॅली आग्रा रोड, कराचीवाला खुंट, जुनी जुनी महानगरपालिका मार्गे संतोषी माता चौकातील शहीद अब्दुल हमीद यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय सेनेतील खानदेशातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
माझ्या अगोदर बोलणारे माझे सैनिक यांनी 11,000 रुपये. खरं आपुलकीचा आणि स्नेहाचा जे वातावरण आहे, रवींद्र बाविस्कर साहेबांचं आणि त्यांचं पूर्ण टीमचं आभार व्यक्त करतो. आज आणखी कोणाला बोलायचं असेल सैनिकांना कृपया. 84वा वर्धापन दिवस मोठ्या हर्ष उल्हासात जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्याच्या संयुक्त विद्यमानाने धुळे जिल्ह्यातील माझे सर्वच मान्यवर दलित नेते असो, इतर मराठा रेजिमेंटचे असो, कुमाऊ रेजिमेंटचे असो किंवा बॉम्बे तोफखानाचे असो, सीएमपीचे असो, यांच्या उपस्थितीत हा साजरा करतोय. मला हा जेवढा आनंद होतोय तो मी शब्दात सांगू शकत नाही. कार्यक्रम आणि तो पार पाडणं मोठं अवघड असतं. सर्वच हे तोलामोलाचे मान्यवर सैनिक अतिथीगण येतात आणि अशा वेळी एखाद्याचं नाव कुठंतरी वर खाली झालं, कदाचित ते वाईटही लागतं. पण मी सर्वांची मनापूर्वक ज्यांचं नाव घेतलं त्यांचंही आभार व्यक्त करतो, चुकून नाव राहिलं असेल त्यांचंही आभार व्यक्त करतो आणि या महारेजिमेंटच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्वच मान्यवरांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.